ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या ग्रामीण भागातील श्री गणेश सार्वजनिक मंडळाचे अध्यक्ष, पोलीस पाटील व सामाजिक संघटनाचे पदाधिकारी यांना बोलवून गावामध्ये नागरिकांमध्ये सलोखा कायम राखावे, येणारे श्री गणपती उत्सव व समोरील येणारे धार्मिक कार्यक्रम शांततेत करावे, श्री गणेशाची मूर्ती बसवीत असताना रोडवर पेंडॉल येऊ नये, जनतेला जाण्या येण्याचा त्रास होईल किंवा ध्वनी प्रदूषण कमीत कमी करावे, परमिशन काढण्याकरिता अर्ज लवकरात लवकर सादर करण्यात यावा असे पोलीस निरीक्षक यांनी निर्देश दिले आहे. यामध्ये उपपोलीस निरीक्षक खेडकर साहेब आणि पोलीस कर्मचारी वृंद तसेच ग्रामीण भागातील पोलीस पाटील, वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी, श्री गणपती मंडळाचे अध्यक्ष उपस्थित होते. पोलीस निरीक्षक गुप्ते सर यांनी दिलेल्या निर्देशनाचे पालन न केल्यास कारवाईला सामोरे जावे लागेल असे या बैठकीमध्ये सांगण्यात आले. न्यूज विदर्भ टाइम्ससाठी नरेंद्र वाढोणकर, मुर्तीजापूर ग्रामीण.